मित्र हो, नमस्कार. शब्दांचे मोती ओवणाऱ्या या शब्दवेलीत आज पुन्हा एकदा एक नवीन भावनांचं फुल फुलणार आहे. अवेळी पडणाऱ्या पावसानं शेतकऱ्याचं खूप नुकसान होत असतं. त्याच्या नशिबी कायमचीच परवड आहे. चला तर पाहूया या कवितेमधून. शीर्षक आहे परवड. पावसाची नसतीया कधी ठरलेली वेळ, पावसाची नसतीया कधी ठरलेली वेळ, आसवांच्या ओघात हरून जातोय खेळ, आसवांच्या ओघात हरून जातोय खेळ. खतांचं भाव आता भिडल्यात गगनाला, खतांचं भाव आता भिडल्यात गगनाला, बियाणे पण फसवतंय गरीब शेतकऱ्याला, बियाणं पण फसवतंय गरीब शेतकऱ्याला. पिकलं तर मुबलक ढीगभर पिकतया, पिकलं तर मुबलक ढीगभर पिकतया, कवडी मोल भावानं बाजारात विकतया, कवडी मोल भावानं बाजारात विकतया. शेतकऱ्याच्या पिकाला कधी मिळायचा भाव, शेतकऱ्याच्या पिकाला कधी मिळायचा भाव, सोसायचं किती त्यानं आपल्या ओरात घाव, सोसायचं किती त्यानं आपल्या ओरात घाव. मिळणारा हमी भाव फक्त जाहिरातीमध्ये दिसतो, मिळणारा हमी भाव फक्त जाहिरातीमध्ये दिसतो, इमानी शेतकऱ्याला तो कधीच मिळत नसतो, इमानी शेतकऱ्याला तो कधीच मिळत नसतो. रात्रंदिवस सुरू असते पोशिंद्याची मेहनत, रात्रंदिवस सुरू असते पोशिंद्याची मेहनत, सरकारी दरबारी त्याला कोणी नाही जुमानत, सरकारी दरबारी त्याला कोणी नाही जुमानत. पावसाच्या भरोशावर असतोया त्याचा खेळ, पावसाच्या भरोशावर असतोया त्याचा खेळ, वादळ कधी दुष्काळ कसा घालायचा मेळ, वादळ कधी दुष्काळ कसा घालायचा मेळ. तो नेहमीच बनलाय साऱ्या जगासाठी आधारवड, तो नेहमीच बनलाय साऱ्या जगासाठी आधारवड, नशिबी मात्र त्याच्या कायमचीच परवड, नशिबी मात्र त्याच्या कायमचीच परवड, कायमचीच परवड, कायमचीच परवड. कशी वाटली कविता कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.